बदलापुरातील खवय्यांसाठी अस्सल मेजवानी. जर तुम्हाला सुद्धा खाण्याची आवड असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी स्वप्नाली आज तुम्हाला घेऊन आली आहे चंपारण दरबार या भव्य अशा रेस्टॉरंटच्या उद्घाटन समारंभासाठी. अर्थात आपल्या बदलापूरचे लाडके आमदार किसन कथोरे साहेब यांच्या हस्ते या उद्घाटन समारंभ पार पडत आहे. आकाशवाणी आणि प्रीतीवाणी यांच्या हस्ते बदलापूरकरांसाठी अस्सल मेजवानी असणार आहे. संपूर्ण मेनूवरती तुम्हाला इथे मिळणार आहे 10%चा ऑफ. आता वेळ न घालवता आपण सुरुवात करूया उद्घाटन समारंभासाठी आणि त्यानंतर इथले मेजवानी, इथले जे काही छान छान असे मेनूज आहेत ते सर्व काही आपण तुम्हाला या लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच सांगूया. तर बोला गणपती बाप्पा. पनवेल हायवे शुभ वास्तूच्या बाजूला या भव्य चंपारण दरबारचा उद्घाटन सोहळा पार पडतो आहे. लाईव्ह किचन असणार आहे. बदलापूरमध्ये प्रथमच हा सुंदर असा अनुभव जो आहे तुम्ही इथे घेऊ शकतात. मटका हंडी, त्याचबरोबर व्हेज हंडी, नॉनव्हेज हंडी ही यांची स्पेशालिटी आहे. चंपारण दरबार असं सुंदर असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. अर्थात सुंदर अशी मेजवानी आपल्यासाठी बदलापूरकरांसाठी घेऊन आलेले आहेत. इथे आहे चुलीवरचं जेवण, त्याचबरोबर यांची स्पेशालिटी म्हणजे इथे कुठल्याही जेवणामध्ये जे आहे अजिनोमोटो, पाल्म ऑइलचा जो आहे वापर केले जात नाही. आपल्या शरीरासाठी हेल्दी आणि छान असं उत्कृष्ट आपल्याला जेवण इथे दिले जातं. आणि पनवेल हायवे सारख्या निसर्गरम्य आणि बदलापूरच्या सगळ्यात सुंदर अशा लोकेशनला चंपारण दरबार आपल्यासाठी ओपन झालेला आहे. उद्घाटन समारंभ पार पडलेला आहे. तर चुलीवरची भाकर, चुलीवरचं जेवणचा आनंद तुम्ही आता बदलापूरमध्ये घेऊ शकता. लाईव्ह किचन आपण बघत आहात. इथलं वातावरण आणि इथला एम्बियन्स बघून तुम्ही सुद्धा नक्कीच या तुमच्या फॅमिलीसह. बदलापूर ईस्टला चंपारण दरबार शुभ वास्तूच्या अगदी बाजूला हा भव्य उद्घाटन सोहळा इथे पार पडतो आहे. आमदार किसन कथोरे साहेब आहेत, त्यांच्याशीही आपण बोलूया आता. नमस्कार सर. तर छान असं पनवेल हायवे या निसर्गरम्य ठिकाणी चंपारण दरबारचं उद्घाटन सोहळा पार पडतोय. आपण इथे प्रमुख हस्ते आपल्या हस्ते इथे उद्घाटन पार पडत आहे, काय बोलाल, कसं वाटतंय?
बदलणाऱ्या बदलापूरमध्ये
या ना मॅडम सर. हा,
एक वेगळ्या प्रकारचं नागरिकांना मिळणारी चॉईस.
बरोबर.
सध्या नॉनव्हेज खाणारे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोधत असतात की हॉटेल कुठलं चांगलं असेल आणि ते नॉनव्हेज वेगळ्या पद्धतीने बनवून मटक्यामध्ये हे तयार करून नागरिकांना मिळणारं पहिलं बदलापूरमधलं हे हॉटेल आहे.
बरोबर.
आणि चंपारण दरबार हा अशा पद्धतीने चालेल की या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये असल्यामुळं सगळ्यांची इथं खाद्य संस्कृती जोरात वाढेल आणि एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय सुरू होतो.
बरोबर.
त्याचा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
अर्थात एक वेगळ्या पद्धतीचं जेवण तुम्हाला इथे मिळणार आहे. नमस्कार दादा, आपली सुद्धा प्रमुख उपस्थिती आहे आज इथे.
नमस्ते.
छान असं मेन म्हणजे आपल्या लोकेशनला चालू झालेलं आहे पनवेल हायवे साईडला, तर काय बोलाल आज, कसं वाटतं?
बदलापूरमध्ये अनेक नवनवीन पदार्थ आणि नवनवीन संकल्पना आणि नवनवीन प्रकारचं काहीतरी कन्सेप्ट घेऊन येतात आणि त्यातलीच एक नवीन कन्सेप्ट सध्या जी ट्रेंडिंग आहे चंपारण मटन, ती आमचे वाणी साहेब आहेत, त्यांनी आणली आहे.
बरोबर. बरोबर.
त्याच्याबद्दल त्यांचं प्रथम अभिनंदन करतो आणि नक्कीच त्यांना चांगल्या शुभेच्छा देतो की हा तुमचा जो काही कन्सेप्ट आहे तो चांगल्या प्रकारे सक्सेसफुल होईल असं मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
पण त्यांनी शनिवारी उद्घाटन ठेवलं हे चुकीचं केलं,
मनातलं बोललेत आता आपण.
बरोबर का नाही?
हा
त्यांनी आज वार शनिवार ठेवला आहे आणि आपला वार ठेवायला पाहिजे म्हणजे आम्हाला बरं वाटलं.
बुधवार नाही तर रविवार पाहिजे होता. मनातलं बोलत आहात. नमस्कार दादा, पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much.
बदलापूरकरांसाठी खूप छान मेजवानी आपण घेऊन आलेला आहात. कशी सुचली ही कन्सेप्ट तुम्हाला की चंपारण दरबार असं नाव ठेवा?
आता चंपारण दरबार म्हणजे ते ऑथेंटिक, म्हणजे लोकांना कसं कोळशावर जेवण बनवणं आणि बनताना लाईव्ह बघणं एकदम वेगळाच एक्सपिरियन्स आहे.
बरोबर.
तर त्याच्यामुळे कसं की हा विदाऊट म्हणजे ऑइल जास्त यूज न करता आपण प्युअर मसाला, आपण काही याच्यामध्ये इंग्रेडियंट्स आपण प्युअर इंग्रेडियंट्स यूज करतो, अजिनोमोटो नाही, काही नाही. आणि याच्यावर पाणी न टाकता हे मटक्यामध्येच बनतं मटण आणि चवीला खूपच खूपच मस्त आहे. त्याच्याबरोबर आपण लाईव्ह भाकरी ठेवली आहे, लोकांना ऑप्शन ठेवले आहे, म्हणजे 10 ऑप्शन ठेवले आहे, काही पण ते चूज करू शकतात घावणे.
तुम्ही एवढं छान वर्णन करत आहात, असं वाटतंय उद्याच्या दिवशी हा दरबार संपूर्ण भरणार आहे इथे.
हा.
Thank you. तुमच्या अशा सदिच्छा झाल्या तर नक्की दरबार आमचा भरेल.
अगदी कमी वयामध्ये तुम्ही दोघांनी एवढा छान स्वतःचा बिझनेस एक छान चालू केलेला आहे. अर्थात आम्ही तुमचे ब्लॉग वगैरे सुद्धा बघत असतो.
<laughs> Thank you.
छान अशी तुमची फॅमिली आहे. तर आज तुम्हाला कसं वाटतंय मॅडम?
आज मी ऍक्च्युली खूप हॅपी आहे. हा डिसिजन आम्ही असा घेतला आहे की आम्ही इतका विचार केला आणि ऑथेंटिक फूड सगळ्यांना प्रोव्हाइड केलं गेलं पाहिजे याचा विचार केला की सगळे प्रॉपर त्यांना सगळे सोय पाणी झाली पाहिजे याचा विचार केलाय. आता बघू, आम्ही ह्या प्रयत्न जर केला तर पुढे प्रॉपर पूर्ण करू.
नक्कीच होणार. स्पेशल काय असणार आहे आपल्या इथे, काय रिकमेंडेड करा?
आपल्याकडे स्पेशल म्हणजे चंपारण हांडी, मटन हांडी जे लाईव्ह तुम्हाला दिसत आहे रस्त्यावरनं, आणि जे विदर्भाचा नागपूर सावजी आहे तो पण प्रॉपर मिळणार. आणि तुम्हाला ऑप्शन भरपूर आहे, भाकरी, रोटी, नान, बटर नान आणि भाकरीमध्ये पण सर्व प्रकार आहे, ज्वारीची, बाजरीची, तांदळाची, घावणे, कोंबडी वडे सर्व ठेवलं आहे.
सगळे.
आणि तुम्हाला व्हेज ऑप्शन पण प्रॉपर ऑथेंटिक महाराष्ट्रीयन जेवण पण सर्व केलं जाईल.
अरे वा, खूप छान. तर ऑफर आपण कशा ठेवलेल्या आहेत आणि किती दिवस आहेत?
आता ऑफर म्हणजे ओपनिंग ऑफर ठेवली आहे. पूर्ण मेन्यूवर आम्ही 10% ऑफ देतोय. पूर्ण हा 15 दिवस आमचा कॅम्पेन चालेल आणि सर्व जेवढे पण कस्टमर असेल किंवा ग्राहक असेल त्यांनी आनंद घ्यावा आणि चंपारण आणि सावजीचा तर आनंद घ्यावाच घ्यावा.
नक्की, खूप छान. काय बोलणार अजून आपण?
सावजीचं पहिलं बदलापूरला असेल.
हो, सावजी सुद्धा.
सावजी सध्या हे नागपूर विदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणातलं खाद्य आहे आणि सावजीचं हॉटेल शोधून लोक, म्हणजे मी पण अधिवेशनला गेलो तर सावजीचं हॉटेल शोधत असतो.
पहिल्यांदाच आहे. बरोबर. ते उद्घाटन तुमच्या हस्ते झालंय, उद्या तुम्ही नक्कीच इथे येणार असं वाटतंय.
अरे मला टाइम जर मिळता एवढा हॉटेलात जायला तर
आम्ही नक्की सर्वांची वाट बघू ऍक्च्युली.
खूप छान. तर हा जो सगळा
विक्री कसा चाललंय हे पाहायला येईल एखाद दिवस.
चांगला आहे.
नक्की नक्की.
हिशोब घ्यायला लागेल ना.
बरोबर, खूप छान.
हो, बरोबर.
तर आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच या. आपण आता लाईव्ह मध्ये किचन बघूया. सगळे मान्यवर इथे आहेत, फ्रेंड सर्कल सुद्धा आहेत आणि त्याचबरोबर आज प्रमुख उपस्थिती म्हणून एक फॅशन मॉडेल सुद्धा इथे येणार आहेत. तर आपण त्यांचाही लवकरच प्रतिक्रिया घेणार आहोत. जर आपण इथे बघितलं तर सगळे जे आहेत मित्रमंडळी आलेले आहेत शुभेच्छा देण्यासाठी. किचनही आपण बघूया आता, लाईव्ह किचन बघूया आपण आता. तर तुम्ही इथे जेवण करणार आणि इथेच तुम्हाला लाईव्ह किचनचा आनंद घेता येणार आहे. अस्सल आपल्या घरगुती पद्धतीचं, महाराष्ट्रीयन पद्धतीचं घरगुती अस्सल जेवण तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर हे बघा चुलीवरच्या भाकरी आणि जे सगळ्यांना गरम गरम हवं असतं. त्याचबरोबर अजिनोमोटोचा अजिबात यूज केलेला नाहीये. इथली जी स्पेशल डिश आहे आपण ते घेऊन यायचं का? इथली जी स्पेशल डिश आहे ती आता आपण एकदा बघूया हळू. तर हे बघा मटका हंडी, चिकन हंडी आणि व्हेज हंडी सुद्धा इथे तुम्हाला जे आहे स्पेशल डिशेस मिळणार आहेत. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा आपण एक डिटेलमध्ये नक्कीच तुम्हाला सगळं काही जो दरबार आहे आपला ते दाखवूया. आपले किसन कथोरे साहेब इथे आलेले आहेत आणि त्यांचा सत्कार सुद्धा इथे करण्यात येतो आहे. खरं तर आकाशवाणी आणि प्रीतीवाणी यांची उंच भरारी, उंच झेप ही आपल्याला दिसते आहे. बदलापूर पूर्व विभागामध्ये पनवेल हायवे सारख्या निसर्गरम्य ठिकाणी शुभ वास्तूच्या अगदी बाजूलाच आपलं भव्य दिव्य असं हे चंपारण दरबार जो आहे ओपन झालेला आहे. अजून काही प्रतिक्रिया घेऊयात आपण इथे लवकरच.
सुंदर अशा लोकेशनला जे आहे या चंपारण दरबारचं उद्घाटन आज पार पडलेलं आहे. भरपूर असे ऑफ तुम्हाला मिळणार आहेत, 10%चा ऑफ आहे. मेनूही आपण आता लवकरच बघूया की कुठले कुठले मेनूज तुम्हाला इथे मिळणार आहेत ते.
कामाची काय अडचण नाही तुझी.
नाही नाही, एकच होतं. घ्या ना, घ्या.
या बाजूने, या बाजूने.
चंपारण दरबार बदलापूर ईस्ट पनवेल हायवेला ओपन झालेला आहे. आज उद्घाटन समारंभ पार पडलाय.
या ना तुम्ही पण इथे या, इकडे इकडे या, इकडे तुम्ही या.
हा लोकेशन, चला लोकेशन कव्हर करूया. तर संपूर्ण लोकेशन आपण सगळ्यात पहिले कव्हर करूया. म्हणजे जर तुम्ही बदलापूरच्या बाहेरून येणार असाल, कारण कन्सेप्टच वेगळी आहे, तुम्हाला अस्सल इथे चिकन मटका जो आहे ते जेवण मिळणार आहे आणि सावजीचं सुद्धा, नागपूर सावजी जे आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मेनू मिळणार आहे. म्हटल्यावरती लोकेशन तो बनता आहे. आपण बदलापूर ईस्टला पनवेल हायवेला सध्या आहोत. पनवेल हायवेला आल्यावरती तुम्हाला इथे मिळणार आहे आपलं शुभ वास्तू आणि शुभ वास्तूच्या अगदी बाजूला आहे आपलं चंपारण दरबार.
लग्नानंतर चामटोळ नाही, माहिती आहे आता मला. चामटोळ.
बदलापूरचे लाडके आमदार किसन कथोरे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. त्याचबरोबर समाजसेवक आपल्याला मयूर पाटील सर यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती इथे दिसलेली आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच सांगा. आदित्य पाटील सर यांची प्रमुख उपस्थिती सुद्धा आपल्याला इथे दिसलेली आहे. आता तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. आता लोकेशन तर आपण बघितलेलं आहे. हे आहे आपलं शुभ वास्तू. शुभ वास्तूच्या अगदी बाजूला आपला आहे चंपारण दरबार. तर परत एकदा मध्ये जाऊया, सगळे काही मेनूज बघूया आणि कुठले कुठले मेनूज आहेत, तुमची फेवरेट डिश कोणती आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा. तर मेनू कार्ड आता माझ्या हातात येणार आहे आणि मेनू कार्ड आल्याच्या नंतर मी तुम्हाला सांगते की इथे कुठल्या कुठल्या डिशेस तुम्हाला मिळणार आहे, कशी प्राइस असणार आहे ते. तर बघा, सावजी मटन प्लेट सावजी मटन प्लेट जे आहे ते तुम्हाला इथे मिळणार आहे, स्पेशल डिश आहे. त्यानंतर सावजी मटन हंडी ती सुद्धा आहे. म्हणजे सावजी जी आहे, सावजी इथली स्पेशल डिश आहे, तर ती तुम्हाला पूर्ण बदलापूरमध्ये कुठेच मिळणार नाही, ती तुम्हाला पहिल्यांदाच मिळणार आहे, ते म्हणजे चंपारण दरबारमध्ये. मग खवय्ये असाल तर वाट बघायलाच नको, आत्ताच या. त्यानंतर नॉनव्हेजमध्ये बघूया आपण. मटन स्पेशल ड्राय आहे, चिकन स्पेशल ड्राय आहे, चिकन टिक्का मसाला, कढई चिकन, नंतर चिकन लाजवाब आहे, बटर चिकन आहे, एक करी आहे. आणि त्याचबरोबर व्हेजमध्ये बघूया आता. तर व्हेजमध्ये सुद्धा व्हेज थाली वगैरे, पनीर टिक्का सगळं काही तुम्हाला इथे मिळणार आहे. काही प्रतिक्रिया घेणार आहोत आपण. नमस्कार सर, आज कशा शुभेच्छा द्याल आपल्या सरांनी?
अरे कशा शुभेच्छा द्याल, मनापासून शुभेच्छा.
आपल्या एवढ्या कमी वयामध्ये त्यांनी एवढी छान अचिव्हमेंट केलेली आहे.
अनबिलिव्हेबल, याचं वर्णन नाही करू शकत, एवढं छान.
बरोबर, खूप छान,
असं सगळ्यांनी करावं. हे अभिनंदन आमचं.
नक्कीच. तर सरही आपल्यासोबत आहे. आज कसं वाटतंय तुम्हाला,
आज छान वाटते.
कशा शुभेच्छा द्याल?
आता हे जे आपण केलं सर्व कार्यक्रम आज नवीन उद्देशाने केला आहे आणि बदलापूर नवीन आहे आणि लोकांचं सॅटिस्फॅक्शन राहायला सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण का आजकाल धंद्यामध्ये काय असते, नाव मोठं दर्शन करू करताय, समजलं का? पण आम्हाला तसं करायचं नाही. आणि ओरिजिनल चंपारण म्हटलं म्हणजे चंपारण घ्या.
बदलापूरकरांना कसं आव्हान कराल? आपण एवढं छान असं स्टार्टअप केलं, हा
नाही ते काय असते, बदलापूरून आव्हान करायची गरज, एकदा त्यांनी तेच बघून गेलं ते आपोआप येतात, हे लक्ष आहे.
आपोआप येतील, बरोबर
सर्वात महत्त्वाचे म्हटलं म्हणजे मुद्दा म्हणजे आज आपण मेहनत केली त्याचा फळ आपल्याला मिळेल.
मिळणार, बरोबर, अगदी बरोबर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इथे अजिनोमोटोचा यूज केलेला नाहीये. नमस्कार मॅम, तर कसं वाटतंय आज आपण इथे आलेला आहात आणि छान असं उद्घाटन समारंभ पार पडतो आहे?
हॅलो, मी त्याची बहीण आहे मोठी.
छान, अरे वा, बहीण आहात, मस्त.
<laughs> ओके, खूप भारी वाटत.
मग तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
हां, yes, thank you so much.
कशा पद्धतीने शुभेच्छा द्याल तुमच्या भाऊला?
त्याचा बिझनेस जो आहे तो कंटिन्युअसली ग्रो होत राहील असं शुभेच्छा राहील आणि ते मला माहिती आहे 100% होणार, कारण <laughs> Because त्याच्या जे त्यांनी काय बोलतात, जे इनोव्हेशन आणलेलं आहे, लाईक मटक्यामध्ये इथे नव्हतं बदलापूरमध्ये, इवन त्याच्यात इन्क्लुडिंग त्यांनी सावजी त्याच्यामध्ये आम्ही केलं आणि इथे नव्हतंच बदलापूरला नागपुरी स्पेशल सावजी.
बहिणीचा सपोर्ट आहे म्हटल्यावरती असणार. बरोबर, ऍड केलं.
सो त्यामुळे माइट बी हे व्यवस्थित चालेल. So that's it.
छान, खूप छान, व्यवस्थित नाही, खूप सुंदर चालणार आहे. सरांशी आपण बोलणार आहोत आता. हा सर, तर इथे एवढ्या कमी वयामध्ये छान अशी अचिव्हमेंट केल्याबद्दल विविध शुभेच्छा देण्यात येत आहेत.
तर खवय्ये असाल तर वादच नाही, लगेच या. आपल्याला फक्त निमित्त पाहिजे असतं की बदलापूरमध्ये कुठे काय नवीन सुरुवात झालेली आहे ते. नमस्कार दादा, आज कशा पद्धतीने शुभेच्छा देत आहात, कसं वाटतंय आज?
नमस्कार. आज बदलापूरला आपण नागपूरचं जेवण जेवणार आहे आणि नागपूरला जायची गरज नाही आहे.
गरज नाही.
आणि इथे समजा त्यांनी तेल आणि अजिनोमोटो याचा वापर ते करणार नाही, म्हणजे डाईटचा पण आपल्याला जेवण व्यवस्थित मिळेल.
अजिनोमोटो.
तर त्यांना मी पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो. अजून त्यांच्या 2-3 ब्रांच अशा चालू होऊ द्या.
हे खूप छान बोललात, 2-3 ब्रांच चालू होऊ दे. तर किचन वगैरे बघूया आपण.
Yes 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 yes.
आपण काही स्पेशल सांगणार आपल्या दर्शकांना?
तर आता तुम्ही इकडे या.
या. तर स्वतः आकाशवाणी सर आपल्या सोबत आहेत आता, ज्यांचा हा दरबार आहे आणि ते आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहेत. खरं तर बदलापूरकरांना हे नक्की बघा, लाईव्ह किचन कोणीच दाखवत नाही, पण इथे आपल्याला लाईव्ह किचन बघायला मिळणार आहे.
Yes yes. तर आता तुम्हाला माहितीच आहे, हा चंपारण जो हा ॲक्च्युली मेनू आहे हा बिहारचा पटनाचा आहे. याला औना मटन बोलतात. याची आम्ही एकदम जे स्पायसेस आणि जे रेशो यूज होतात त्याची आम्ही ट्रेनिंग घेतली 15 दिवसाची.
अरे वा,
कारण काय, फक्त नावापुरती आपल्याला बनवायचं नाही, लोकांपर्यंत ती टेस्ट पण आली पाहिजे. त्याच्यामुळे हा जो मटका तुम्हाला आता इथे दिसतो आहे याच्यामध्ये आता मटन आहे. आता हा कोशावर शिजतो, याला 1 ते 1.5 तास लागते. हे बघा, आता हे मटन आपलं रेडी आहे.
अरे वा, म्हणजे
याच्यात अख्खा लसूण, गार्लिक असतं आणि त्याच्याबरोबर आपण जे कस्टमर असतात त्यांना सर्व ऑप्शन दिले आहे. तंदूर, लाईव्ह भाकरी, सर्व प्रकारच्या भाकऱ्या मिळणार आणि त्यातल्या त्यात विदर्भाचा एक तडका म्हणजे सावजी, ते पण आपण ठेवलं आहे. तर लाईव्ह किचन ठेवण्याचा म्हणजे तात्पर्य माझं हेच होतं की लोकांना कसं असतं की एक डाऊट असतो की किचनमध्ये काय बनणार.
अरे वा,
त्याच्यामुळे आम्ही जेवढे पण आमचे शेफ आहेत त्यांना आम्ही त्यांची ब्रीफिंग घेतो रोज. त्यांना सांगतो की आर्टिफिशियल कलर नको, अजिनोमोटो नको आणि त्यातल्या त्यात जे पण बाहेरचं सामान ज्यांनी तुमच्या हेल्थला इश्यू होतो ते आम्ही कोणतेच इन्ग्रेडियंट यूज करत नाही. त्याच्यामुळे ही जी कन्सेप्ट आहे ही मला पाहिजे होती आणि तीच स्वप्न आता झाली.
तीच मिळाली. बरोबर, चालेल.
येस.
तर ती तुम्हालाच नाही तर ती आम्हालाही पाहिजे होती. अर्थात सर, काय आव्हान कराल तरुणांना आपल्या? अजिनोमोटो पण नाहीये, आर्टिफिशियल कलरही नाहीये आणि काहीच नाहीये. बाहेर येऊया आपण इकडे. आर्टिफिशियल कलर नाही, पाम ऑइल नाही.
त्यांनी ॲक्च्युली ही जी काही कन्सेप्ट आणलेली आहे ही तर खूप चांगलीच आहे आणि अनेकांना काहीतरी नवीन बदलापूरमध्ये नेहमी नवीन नवीन होतं, तीच त्यांनी नवीन कन्सेप्ट जी आणलेली आहे आणि त्याच्यामध्ये अजिनोमोटो तर नसणार आहे.
हा,
आणि हे एक वेगळी पद्धत आहे जी बऱ्याच ठिकाणी पुण्या साईडला वगैरे किंवा अनेक ठिकाणी यूज केली जाते.
बरोबर आहे,
तर त्यांनी ती कन्सेप्ट आणली आहे. तर अजिनोमोटो तर याच्यामध्ये विशेष नसणार आहे, कारण की याच्यामध्ये चायनीज वगैरे फूड नाहीच आहे.
बरोबर बरोबर
हे सगळं प्युअर आपलं इंडियन ऑथेंटिक फूड असणार आहे.
बरोबर, महाराष्ट्र
त्याच्यामुळे अजिनोमोटो नसणार आहे आणि हेल्दी असणार आहे.
हेल्दी.
तर सगळे नक्कीच व्हिजिट करतील आणि नवीन कन्सेप्ट आहे, त्याच्यामुळे नक्कीच चंपारण मटन हा कन्सेप्टच एकदम चांगला आहे, तर त्यांनी तो आणलाय, तर सगळे टेस्ट करायला येतील, सगळे टेस्ट करायला येतील.
गाजणार आहे बदलापूरमध्ये, सगळेच येतील, बरोबर आहे.
हा.
सगळ्यात जास्त भीती असते ते म्हणजे पाम तेल यूज केलं जातं, पण इथे तसं नाहीये, अजिबात पाम तेल यूज केले जाणार नाही. त्यामुळे बिनधास्त व्हा बदलापूरकरांनो, हेल्थची काळजी करू नका आणि भरभरून इथे आस्वाद घेण्यासाठी या बदलापूर ईस्टला पनवेल हायवेला. तर हा बोलणार आहात स्वतःहून जे आहे इथे?
आकाशची लाडकी मेहुणी आहे.
ओके, कोण?
She that one.
हा
हे आणि एक, दोन आणि ते.
या या. आज खऱ्या खऱ्या अर्थाने शुभेच्छांची तुमची खूप जास्त गरज आहे, मोठे असाल तर आशीर्वादांची गरज आहे. आज काय बोलाल, कसं वाटतं?
खरंच खूप छान वाटतंय. माझ्या बहिणीचं आणि तिच्या मिस्टरांचं एक छानपैकी म्हणजे प्राऊड फील होते की या दोघांनी एक मोठं म्हणजे पाऊल उचललेलं आहे. त्याबद्दल खरंच त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या म्हणजे घरामध्ये फर्स्ट टाइम असं झालेलं आहे की त्यांनी एवढा मोठा पाऊल उचललाय आणि एक नवीन स्टार्टअप केलेला आहे, त्याबद्दल खरंच त्यांचे.
हा, कुठे राहतात तुम्ही, राहायला कुठे आहात?
आम्ही तर मोहनारिकामध्येच राहिलो आहे मी.
म्हणजे मग तुम्हीच असणार इथे सॅटर्डे संडे?
हो,
घरी स्वयंपाकाचं टेन्शन नाही.
टेन्शन नाही. माझी बहिणीच आहे, ते जावई आहेत आमचे. खरंच खूप छान वाटतंय की म्हणजे मन भरून आलेलं आहे आमचं की एवढं छान झालेलं आहे त्यांचं.
छान, मस्त, खूप छान.
आणि असंच त्यांना शुभेच्छा की पुढे जावं.
मेवणी आहात म्हणजे मग तुम्ही इथेच जेवण करणार सॅटर्डे संडे.
येस.
छान, मस्त. तर हे एक आनंद, वेगळाच आनंद आपल्याला इथे दिसतो आहे. आपण आताच बघितलं की आदित्य पाटील साहेबांचा जो आहे सत्कारही इथे करण्यात आला. अर्थात इथे पाहुणे मंडळी जमलेली आहेत, त्यांच्याही बोलूया. तुम्ही या ना, तुम्ही पण या आमच्यासोबत. हा, कसं वाटतंय आज?
तिचं घ्या, मग मी बोलतो.
कोण? त्या मॅडम, ठीक आहे, चालेल. तर हा आनंद पाहिजे खरं तर, त्यांनी पाठवलं आम्हाला तुमच्याकडे.
ते तर सगळ्यांनाच बोलायला लावते.
हो ना? कोण आहे ते सर, कोण आहेत?
ते जिजूंचे जिजू लागतात.
ओके, जिजूंचे जिजू, हरकत नाही. आज कसं वाटतंय मॅडम तुम्हाला?
आज ऍक्च्युली खूप छान वाटतंय, म्हणजे त्यांचं स्वप्न, ड्रीम पूर्ण झालं. त्यांनी खूप दिवसापासून हे ऍक्च्युली प्लॅन केलं असं नाही, which was surprise for us also, but खूप छान वाटले त्यांचं.
बरोबर. तुम्ही कुठे राहतात?
मी विक्रोळीला राहते.
विक्रोळीला राहतात. मग सॅटर्डे संडे तुम्ही पण येणार इथे जेवणासाठी?
ऑफकोर्स, ऑफकोर्स येणार.
छान आहे, मस्त, thank you.
Thank you.
इकडे इकडे येऊया आपण आता. नमस्कार मॅम, कशा शुभेच्छा द्याल आज?
अरे बापरे, एकदम तुम्ही शॉक.
घाबरल्या?
खूप खूप मन भरून एकदम शुभेच्छा देणार. हे सगळं बघून एकदम मन खुश झालं. अशीच यांची अजून भरभराटी होऊ दे, चांगलं सगळं चांगलं होऊ दे.
अरे वा, खूप खूप छान. मग कुठे तुमचे
खूप छान वाटलं सगळं बघून. मी तिची मावशी आहे, मी ठाण्यावरून आली आहे.
मावशी आहात? तुम्ही पण येणार सॅटर्डे संडे?
म्हणजे काय येणार तर आम्ही तर एकदम फुडी, एकदम खाणारे आहोत, माझे मिस्टर आणि मी.
वा, छान. म्हणजे तुम्ही काही जास्त लांब नाही तुम्हाला, 15-20 मिनिटाचा रन लगेच येणार.
हा हा, येणार येणार.
खूप मस्त. तर छान अशा शुभेच्छा मिळत आहेत. पुन्हा जर आपण बघितलं तर लाईव्ह किचन आपल्याला बघता येईल. अशी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया आपण.
आई आहेत का?
प्रीतीची आई आहे.
नमस्कार मॅम, तुमच्या मुलींनी आणि जवयांनी एवढं छान असं बिझनेस जो आहे चालू केलेला आहे.
नमस्कार. त्यात खूप आनंद आहे. मला एवढा आनंद होतो की प्रत्यक्ष सांगू शकत नाही, पण त्यांच्या प्रगतीला चांगले यश हो एवढी इच्छा.
छान. अतिशय म्हणजे या असे असे क्षण असतात जेव्हा आनंद अश्रू सुद्धा येतात, कारण एवढ्या कमी वयामध्ये एवढं मोठं अचिव्हमेंट करणं खरंच सोपं नाहीये आणि पनवेल हायवे सारख्या लोकेशनला आहे ते सुद्धा म्हटल्यावरती तर खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय तेही सांगा. 10%चा ऑफ आहे व्हेज नॉनव्हेज. जर तुम्ही कुठलेही प्रेमी असाल, खवय्ये असाल तर 10%चा ऑफ आहे तुम्हाला. तर 10%चा ऑफ जर घ्यायचा असेल तर लवकरात लवकर या. 15 दिवसांसाठी हा ऑफ ठेवण्यात आलेला आहे. नमस्कार मॅम, आज कसं वाटतंय या शुभारंभी आपण आलेले आहात?
छान वाटत, छान वाटत आहे.
तुमचं आवडती डिश कोणती आहे?
मी इथं हे साधंच खाते.
साधंच साधं, हरकत नाही.
हा.
तुम्ही पण एकदा नक्की टेस्ट कराल इथे येऊन. नमस्कार मॅम, कसं वाटतंय आज?
हा, छान वाटतंय.
मस्त वाटतंय.
आमच्या पूर्ण बिल्डिंगचे आहे प्रांजी टू.
बिल्डिंगच्या आत.
हा, प्रांजी टूचं पूर्ण फ्रेंड सर्कल आहे.
ओके, म्हणजे सगळे सोसायटीतले मेंबर्स तुम्ही इथे आलेले.
हा, आणि आमच्या सोसायटी, मी त्याची मम्मी आहे.
खूप छान. कशा शुभेच्छा द्याल त्यांना?
मी त्याची मम्मी आहे आकाशची.
मम्मी आहात, आकाशची मम्मी आहात.
हा.
अरे बापरे, तुम्ही किती साध्या वाटताय तुम्ही एकदम.
हा.
खूप छान.
छान.
कशा शुभेच्छा द्याल तुमच्या मुलांनी एवढं छान असं ओपनिंग केलेली आहे?
खूप म्हणजे दोघांनाही मी खूप छान शुभेच्छा माझ्याकडून.
लहानपणापासूनच ते असे धाडसी आहेत का?
खूप.
हो, त्यांनी आता सांगितलं मला.
हो, दोघंही दोघं पण खूप धाडसी आहे करण्या.
लहानपणापासून.
हा हा. ती ती पण आहे आणि तो पण आहे.
खूप छान, मस्त आहे. तर आज खऱ्या अर्थाने हे सगळ्यांचं यश आहे. फॅमिली मेंबर्स चा खूप सपोर्ट आपल्याला इथे दिसतोय खरं तर. कशा शुभेच्छा द्यायला आज?
पहिले सांगायचं म्हटलं, मी मामा आहे तिचा, तर माझ्याकडनं तर तिला खूप शुभेच्छा आहेत. म्हणजे ते दोघंही एवढे आहेत की पहिल्यापासून म्हणजे काहीतरी वेगळं करण्याचं त्यांचं आहेच. जसं पहिले त्यांचा युट्यूबवर ब्लॉग आहे, त्याच्यानंतर आता हे चंपारण दरबार टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, चंपारण हे ते युपीची, बिहारची स्पेशल डिश, नंतर आपली नागपूरची डिश.
बरोबर बरोबर
त्यामुळे बदलापूरकरांना चांगली संधी मिळणार आहे.
बरोबर
एक चांगलं ऑथेंटिक जेवण ची संधी आहे खूप. आणि मराठी माणूस आपला हा विचार करतोय की हॉटेल टाकणं सहसा कोणी विचार करत नाही, तर त्यांचे ते गट्स आहेत, तर मला माझ्याकडे त्यांच्या खूप शुभेच्छा राहतील.
बरोबर. खूप छान. मराठी पाऊल खरंच पुढे पडतं आहे आणि बदलापूरकरांना तुम्ही पण भरभरून अशा शुभेच्छा द्या. शुभेच्छांचे हात जे आहे तिथे थांबायचं नाव घेत नाहीये. आणि खरंच महत्वाचं म्हणजे यांच्या फॅमिलीचा यांना फुल सपोर्ट इथे दिसतोय. पहिली फॅमिली आपण अशी बघितली की ज्या एवढ्या छान त्यांच्या आनंदामध्ये इथे आपल्याला सहभागी झालेले दिसत आहेत. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा आमच्या सोबत नक्की शेअर करा. इथे स्पेशल डिश असणार आहे ती म्हणजे सावजी मटन प्लेट. त्याचबरोबर व्हेजमध्ये सुद्धा भरपूर असे प्रकार आहेत. बदलापूर ईस्टला पनवेल हायवे लोकेशनला आहे, शुभ वास्तूच्या अगदी बाजूला. तर तुम्ही अँबियन्स बघा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला.
तर काय झालं? कट करू.
माझा मोबाईल दे. विनोद आला नाही तो.
लाईव्ह आहे ना, 2 मिनिट तोपर्यंत फिरवा. लाईव्ह किचन बघा तुम्ही तोपर्यंत.
झाली रिबिन कट झाली मगाशी.
बोलणार कोण?
या या.
कोणी बोलणार आहे?
आले झाले.
थांबू,
2 मिनिटं.
कोणतरी येतोय येतोय. अरे हा बघा.
ऐका ना, हे तीन जावई आहेत, दोन यांची इंटरव्ह्यू घ्या. जावई आहेत. हे भाऊ आहे, हा भाऊ आहे आणि हे दोन जावई.
नमस्कार सर.
थांबा थांबा, घ्या घ्या घ्या.
ठीक आहे, हरकत नाही. बोलणार आपण? हा ठीक आहे सर. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.